हा नमस्कार मित्रांनो. काल आपण कुल, देवक, कुलचिन्ह, gotra या ज्या संकल्पना आहेत, हे जे शब्द आहे त्यावर चर्चा केली होती. आज आपण कुलदैवत जे आहे ते कसं ठरतं आणि कुलदैवताचा आपल्या विवाहाचा दोन कुळाचा संबंध कसा आहे आणि त्याच्या निषेधाज्ञा आहेत, म्हणजे टॉटेम अँड टॅबू. टॅबू हा जो प्रकार असतो त्याला निषेध म्हणतात. म्हणजे एकाच कुळाचे लोक एकत्र राहू शकतात पण आपसात विवाह करू शकत नाही, त्याला टॅबू म्हणतात. तर कुलदैवत हा जो शब्द आहे तो अतिशय प्रसिद्ध आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी म्हणजे महाराष्ट्र राज्य साहित्य मंडळ आणि त्याच्यासोबतच एक लोकसाहित्य माला किंवा लोकसाहित्य मंडळ आपल्या महाराष्ट्र सरकारने स्थापन केलं होतं आणि त्याच्या संपादिका डॉक्टर सरोजिनी बाबर होत्या. सरोजिनी बाबर ह्या सांगली जिल्ह्यातल्या आणि त्यांनी लोकसाहित्याचं संकलन मोठ्या प्रमाणात केलं आणि त्याचा वारसा पुढे तारा भवाळकरांनी चालवला. अनेक लोक आपापल्या परीने ते काम करतायत. यशवंतराव चव्हाणांनी त्यांना खूप प्रोत्साहन त्या काळात दिलं होतं. तर त्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी कळल्या. तर त्यांनी कुलदैवत नावाचं एक पुस्तक प्रकाशित केलं आहे. आपण हे पुस्तक वाचू शकतो, इंटरनेटवर वगैरे उपलब्ध असेल ते कदाचित, कारण पूर्वी ते प्रकाशित झालं आणि नंतर त्याच्या की दुसऱ्या आवृत्त्या तिसऱ्या आवृत्त्या काही निघाल्याचं मला माहित नाही, म्हणजे माझ्यापर्यंत माहिती नाही. पण मी जे पुस्तक वाचलं तेव्हा माझ्या लक्षात आलं त्या कुलदैवत या पुस्तकात विठोबाचा उल्लेख नाही. म्हणजे विठोबा हे कुलदैवत नाही आहे. म्हणजे कुळाचं दैवत वेगळं असतं, आराध्य दैवत वेगळं असतं, याचं एक मोठं उदाहरण आहे. इरावती कर्वे यांनी महाराष्ट्रावर एक पुस्तक व्याख्यानमाला दिली होती, त्याचं एक पुस्तक निघालं महाराष्ट्र एक अभ्यास. तर त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की विठोबा हे अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, पण कोणत्याही कुळाचं कुलदैवत नाही. अगदी म्हणजे आता तेव्हा बडव्यांच्या हाती विठोबा होता, म्हणजे विठोबाच्या मंदिराची पूजा ते करत होते. त्या काळात जेवढे बडवे होते किंवा त्यांच्यासोबत आणखी इतर जे सहकारी लोक असायचे, टिगरे वगैरे डिगरे काहीतरी आहे, ती नावं आता सगळे आठवत नाही मला, पण ह्या सगळ्यांची कुलदैवत वेगळी होती. म्हणजे त्यांचा आराध्य दैवत विठोबा होता, पण कुलदैवत वेगळी होती. याचा अर्थ आराध्य दैवत आणि कुलदैवत यामध्ये फरक आहे. आता तो फरक का आहे आणि कसा आहे हे आपण थोडक्यात पाहू. आणि कुलदैवतांची निर्मिती कशी होते. आता कुल शब्दाचा अर्थ शेती असा आपण काल पाहिला. विशेषतः कु म्हणजे शेती आणि कुल म्हणजे शेतकरी, म्हणजे शेती करणारा वर्ग, त्याच्याकरता कुळवाडी शब्द वापरला गेला आणि त्यातून कुणबी शब्द तयार झाला आणि कुणबीचा अर्थ होतो शेतकरी. म्हणजे ह्या सगळ्या संकल्पना शेतीशी निगडीत आहे, ही गोष्ट स्पष्ट आहे.
आता jyotiba आहे, म्हसोबा आहे, शिदोबा आहे, विरोबा आहे, ही बहुतांश ही जी कुलदैवत आहेत ही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आणि कोकणात आहेत. विदर्भात ही कुलदैवत नाही आहेत. म्हणजे ज्यांची नाव मी आता घेतली ती फारशी प्रचलित नाही. काही घरामध्ये, काही कुटुंबामध्ये khandoba ची पूजा होते, देवघरामध्ये khandoba आहे, नाही असं नाही, पण सरसकट khandoba काही विदर्भात नाही आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण हा जो परिसर आहे त्यामध्ये प्रचलित असं हे दैवत आहे. खानदेशामध्ये कानबाई आहे. आता कानबाई जी आहे तिची मूर्ती नसते, एक कलश असतो आणि त्याच्यावर पानं ठेवतात, आंब्याची पानं वगैरे, आणि एक चौरंगावर तिची स्थापना करतात. म्हणजे अशा प्रकारचं वेगळं एक कुलदैवत, किंवा हे तर खरं म्हटलं म्हणजे त्या परिसराचं दैवत आहे, कुलदैवती म्हणता येत नाही, ग्रामदैवत म्हणता येईल. हे इतर ठिकाणी नाही आहे, महाराष्ट्र राज्याच्या इतर विभागामध्ये कानबाई नाही आहे, खानदेशामध्ये आहे. खानदेशाचा भाग जो आहे तो मालेगाव हा जो तालुका आहे नाशिक जिल्ह्यातला, तिथून सुरू होतो आणि इकडे जळगाव, धुळे आणि नंदुरबार हे तीन जिल्हे जे आहेत ते खानदेशाचे जिल्हे. या भागात कानबाईची पूजा केली जाते. मी बलसाणे या गावाला गेलो होतो, धुळे जिल्ह्यात बलसाणे गाव आहे, तिथलं शिवमंदिर प्रसिद्ध आहे. ते शिवमंदिर पाहायला मी जे जेव्हा गेलो तेव्हा मला कोणतरी सांगितलं की इथे कानबाईचं मंदिर आहे. तर मला खात्री होती कानबाईचं मंदिर असू शकत नाही, कारण कानबाईची मूर्तीच नाही आहे. पण तिथे मी गेल्यावर एक शिवालयामध्ये कानबाईची मूर्ती ठेवली होती, पण ती कानबाईची मूर्ती नव्हती. ती जरीमरी या नावाने प्रसिद्ध ज्या मातृदेवता आहेत, ग्रामदेवता आहेत, या महाराष्ट्रभर आहेत. जरीमरी मात्र महाराष्ट्रभर आहेत. विशेषतः ठाणे जिल्हा जो आहे किंवा मुंबईचा भाग किंवा कोकणातला काही भाग, तर या भागामध्ये जरीमरी मोठ्या प्रमाणात पूजली जाते. पण त्या ठिकाणी कानबाई सांगितली जाते आणि जरीमाई जरीमरीच्या दोन दगडा दगडाच्या मूर्त्या असतात, अशा व्यवस्थित मूर्त्या नसतात. पण कल्याणला मी तशा घडीव मूर्त्या सुद्धा पाहिल्या जरीमरीच्या. तिसाई नावाचं जे गाव आहे कल्याणला लागून, तर त्या ठिकाणी त्या मूर्त्या आहेत. आणि तिथे लोक कानबाई समजून लहान बाळाला तिथे घेऊन जात होत्या, त्यांचं जावळं काढणे वगैरे, वारसा करणे हे विधी. आणि मुळात ते शिवालय होतं. शिवालयातली मूर्ती भंगली, शिवलिंग भंगलं, ते बाहेर फेकलं होतं आणि त्यावर अतिक्रमण केलं जरीमरीनी आणि लोकमानसामध्ये ती कानबाई झाली. म्हणजे याचा अर्थ दैवतांची जडणघडण आपल्या लोकमानसात होत असते. याचं एक मोठं उदाहरण मला ते पाहायला मिळालं. आता jyotiba, वेतोबा, हा वेतोबा आहे, आणखी खेतोबा सुद्धा आहे. आता खेतोबा शब्द तो आपल्याला कळला तर मग ह्या कुलदैवताचं मूळ कळतं. आता खेत हा शब्द जो आहे तो हिंदी आहे तसा, शेतासाठी तो वापरला जातो आणि संस्कृतमध्ये क्षेत्र शब्द आहे. तर क्षेत्र म्हणजे शेत.
किंवा जमिनीचा तुकडा, एखादा भाग, एखादा परिसर, तर त्या परिसराचं पालन करणारा या अर्थाचा क्षेत्रपाल शब्द आहे. त्याला खेतपाल असे म्हणतात, खेतोबाई म्हणतात. काही ठिकाणी खेत्री हाही शब्द आहे आणि विशेषतः गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात खेत्री आहे, हरियाणात आहे, पंजाबमधल्या काही भागात आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी शेती मोठ्या प्रमाणात होते त्या त्या ठिकाणी असा क्षेत्रपाल असतो आणि त्याच्यावर जबाबदारी सोपली असते की शेतीचं रक्षण कर. असं आपल्या गावकार आपल्या गावामध्ये अ, सोकारी, आपल्या वऱ्हाडात विदर्भात सोकारी शब्द वापरतात. अ, चौकीदार हाही शब्द एक आहे, पण चौचौकीसाठी आहे. पण राखणदार एक शब्द, राखणदार शब्द मात्र आपल्याकडे खूप लोकप्रिय आहे. पण त्याचं दैवतात रूपांतर जे झालेलं तुम्हाला दिसते ते गोव्यामध्ये फक्त. कोकणामध्ये सुद्धा राखणदार शब्द अशा दैवतासाठी वापरला जात नाही, पण कोकणामध्ये देवचार नावाचा एक शब्द आहे. देवचार या शब्दाचा अर्थ असा होतो की आपली जी पूर्वज आहे, आपल्या घरातली व्यक्ती मरण पावली तर तिचं रूपांतर देवचार या रूपात होतं. कारण काही देवासंबंधी काही विधी राहून गेले तर त्या विधीच्या पालनासाठी आपल्याला आठवण देण्याचं काम देव करतो, असा एक समज कोकणामध्ये आहे. आणि त्यातल्या त्यात त्या देवचाराचं पुढे रूपांतर झालं तर दैवतीकरणामध्ये झालं रवळनाथ. रवळनाथ नावाचं जे दैवत आहे ते कोकणात मोठ्या प्रमाणात आहे आणि गोव्यात आहे, या दोनच भागात आहे, इतर ठिकाणी ते नाही आहे. पण कोल्हापूर जिल्ह्यातला आजरा हा जो भाग आहे, आजरा हे रवळनाथाचं मूळ मानलं जातं. चंदगड वगैरे तो जो भाग आहे त्या भागामध्ये रवळनाथाचा जो संप्रदाय तो पहिल्यांदा आला, तो कुठून आला त्याबद्दल चर्चा खूप झालेली आहे. ती रवळनाथावर स्वतंत्र चर्चा आपण करू केव्हा तरी, तेव्हा ती करू, आता काही त्याची गरज नाही. तर रवळनाथ हा जो शब्द आहे तो राऊळ म्हणजे मंदिर, मंदिराचा मालक या अर्थाचा शब्द आहे. पण राऊळ शब्द हा वारुळ पासून तयार झाला आहे. वारुळचं ध्वनी परिवर्तन म्हणजे भाषा विज्ञानामध्ये ध्वनी परिवर्तन एक भाषेची प्रवृत्ती मानली आहे. आपण काही कारणाने चुकीचे उच्चार करतो किंवा उच्चारामध्ये बदल करतो तर त्याला ध्वनी परिवर्तन म्हणतात. तर या ठिकाणी वारुळ हा शब्द मूळ आहे आणि वारुळच्या ठिक व च्या ठिकाणी र, र च्या ठिकाणी व आला. आता आपल्याकडे गंजणे हा शब्द आहे, गंज लागला, जंगले जंगला असे म्हणतात, जंग लागला असे म्हणतात. ग च्या ठिकाणी ज, ज च्या ठिकाणी ग, असे अनेक शब्द आपण चुकीच्या पद्धतीने वापरत राहतो आणि अर्थ मात्र त्याचा व्यवस्थित आपण घेत राहतो. तसा हा मूळ शब्द वारुळ आहे. अर्थातच वारुळाचा ना नाथ कोण, तर नाग आहे. म्हणजे जगातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये वारुळ हे भूमातेचं प्रतीक मानलेलं गेलं आहे आणि त्या भूमातेचा जो पती आहे तो नाग आहे, कारण नाग हा वारुळात राहतो. नाग काही स्वतः आपलं घर तयार करू शकत नाही, कारण त्याच्याकडे तशा प्रकारची चे अवयव नाही आहेत. पण आपण ज्याला उधळी म्हणतो किंवा दिमक म्हणतो किंवा वाळवी म्हणतो, ही वाळवी मात्र स्वतःला राहण्याकरता तिच्या लाळेपासून वारूळ तयार करतं. त्या वारुळामध्ये मुंग्याही राहतात आणि साप सुद्धा राहतो.
तर त्यातून एक समज असा पसरला की शेतीचं सुफलीकरण जे आहे, शेती चांगली झाली पाहिजे यासाठी जो प्रयत्न करतो तो नाग करतो, नागामुळे शेती चांगली होते असा एक समज आहे. आणि ज्या क्षेत्रफळाचा उल्लेख आपण करतो हे बहुतेक क्षेत्रफळ हे नागरूपात आहे. म्हणजे jyotiba सुद्धा नागरूपात आहे. वेतोबा हा जो शब्द आहे, वेताळ या अर्थाचा शब्द आहे, तर वेताळ हा नागाचा एक प्रकार आहे. वेतासारखा लांब सडक आणि सडसडीत असा जो नाग असेल किंवा साप असेल त्याला वेतोबा किंवा वेताळ म्हणतात. आता मुळात आपल्या लक्षात आलं असेल की जमिनीचं सुफलीकरण म्हणजे क्षेत्र, शेत आणि त्या शेताचं रक्षण करणारा राखणदार या अर्थाचा शब्द हा रवळनाथ आहेच, पण jyotiba सुद्धा आहे, विरोबा सुद्धा आहे, वेतोबा सुद्धा आहे. तुम्ही जेवढे बा हा हा उपसर्ग लागलेले जेवढे शब्द ग्रामीण भाषेत आहेत किंवा ग्रामीण भागात जे जे दैवत पूजली जातात ती शेतीशी संबंधित आहे. अगदी गणपती, आता गणपती हा हत्तीच्या सोंडेचा आहे, तर ज्या ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हत्तीचा कळप असेल किंवा हत्तीचा वावर असेल तर त्या ठिकाणी म्हणजे आपण जेव्हा कुलचिन्ह ठरवतो तेव्हा आपण कुठे राहता, तर ज्या ठिकाणी हत्ती मोठ्या प्रमाणात आहेत, तर म्हणून हत्ती हे कुलचिन्ह झालं. म्हणजे कुलचिन्ह हे स्थलवाचक सुद्धा असतं, प्राणीवाचक असतं, पशुवाचक असतं, पक्षीवाचक असतं किंवा नदीसारख्या एखाद्या प्रवाही घटका संबंधितही असतं, कारण ते सुद्धा कुलचिन्ह असतं. तर या कुल कुलचिन्हापासून मग पुढे कुल कुलदैवत तयार झाली. तर ही दैवत म्हणून आपण त्यांची पूजा करतो म्हणून त्याला कुलदैवत म्हणतो. मुळात त्यांची जबाबदारी आहे शेतीचं रक्षण करणे. गाथा सप्तसई हा दोन हजार वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे आणि हाल सातवाहन, सातवाहनांचा हाल नावाचा एक राजा होता, त्यांनी त्या गाथा संकलित केल्या. या गाथा म्हणजे लोकमानसात प्रचलित अशा कविता, काव्य, मौखिक काव्य होतं, त्याचं संकलन दोन हजार वर्षापूर्वी झालं आणि सातशे अशा प्रकारच्या त्या गाथा आहेत, म्हणजे त्याला गाथा सप्तशती हा शब्द वापरण्यात येतो. आणि प्राकृत भाषेमध्ये सप्तशतीचं सप्तसई असं उच्चार झालं आणि गाथाचं गाहा झालं, त्यातला त गायब झाला. म्हणजे वर्ण स्थलांतर जसं होतं तसं वर्णलोप सुद्धा होतो. एखादा वर्ण गायब होणे, निघून जाणे, एखाद्या वेळी ह निघून जातो, एखाद्या वेळी त निघून जातो, ख निघून जातो. तर ही भाषेची प्रवृत्ती आहे. सर्वसामान्य माणसांचं जे भाषेचं एक व्यवहार आहे, भाषा व्यवहार आहे सुलभीकरणासाठी, त्यामध्ये काही काही शब्दांचा किंवा काही वर्णांचा, काही स्वरांचा सुद्धा लोप होतो. तर गाथा सप्तशती या शब्दामध्ये त चा लोप झाला तर गाहा राहिलं, सप्तमधला प चा लोप झाला आणि त द्वित्त झाला, म्हणजे डबल वापरला गेला, सप्तसई झालं. तर या ग्रंथाचं इतकं विश्लेषण यासाठी केलं, पुढे केव्हा तरी त्या ग्रंथावर आपण चर्चा करू. तर याच्यामध्ये प्रियकर प्रेयसीची एक गाणी आहे. म्हणजे बऱ्याच आतली लावण्या तयार झाल्या मराठी भाषेमध्ये, त्याचं मूळ आपल्याला गाथा सप्तशतीत सापडतं. तर लावण्या म्हणजे लावणी हा शब्द आहे, शेतीची लावणी, पेरणीशी संबंधित शब्द आहे मुळात हा. म्हणजे लावणी म्हणजे ज्ञानेश्वरांनी विवेकाची लावणी हा शब्द वापरलाय. खूपच छान शब्द आहे ज्ञानेश्वरीमध्ये. म्हणजे आपण बुद्धी प्रामाण्यवाद वाढवलं पाहिजे, विचार करण्याची क्षमता वाढवली पाहिजे, त्याची लावणी केली पाहिजे, म्हणजे रोपण केलं पाहिजे किंवा पेरणी केली पाहिजे, या अर्थाचा शब्द ज्ञानेश्वर महाराजांनी वापरला. पुढे मग तो स्त्रियांच्या सौंदर्यासाठी वापरला, म्हणून त्याला लावण्य हा शब्द वापरला. लावण्य म्हणजे सौंदर्य, पण मुळात लावणी ही शेतीशी संबंधित आहे. आणि कारण काय की स्त्री आणि पुरुषांमध्ये प्रेम निर्माण झालं, शरीर संबंध आले की एक प्रकारची लावणी होते, म्हणजे त्यांच्यात बीजारोपण होतं. तर या याही ठिकाणी शेती आणि भूमी, भूमी आणि स्त्री यांच्या साधर्म्य शोधलं गेलंय. आणि म्हणून वारुळाला भूमीची योनी म्हटलंय आणि नागाला भूमीचं लिंग म्हटलंय, किंवा भूमीमध्ये रोपण करणारं लिंग, वीर्य सिंचन करणारा, रेत सिंचन करणारा नाग. नाग हा प्रजोत्पादनासाठी अनेक ठिकाणी पूजनीय आहे. त्यावर स्वतंत्र आपण नागावर एक चर्चा करू, कारण नाग माझ्या पीएचडीचाच विषय आहे. तर रवळनाथ जो आहे मुळात तो नागरूपात आहे, वेताळ आहे तो नागरूपात आहे, ज्योती हा नागरूपात आहे. आता म्हसोबा हा नागरूपात नाहीये. म्हसोबा तो म्हशीचा नवरा या अर्थाचा शब्द आहे, रेडा या अर्थाचा शब्द आहे. तर आपल्या भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे बिहारमध्ये, ओरिसामध्ये, हिमाचल प्रदेशातल्या काही ठिकाणी बैलाच्या ऐवजी रेडा हा शेतीसाठी वापरत असत आणि तो कुलचिन्ह म्हणून पुढे ठरला. म्हणजे रेडे आडनावाचे लोक तुम्ही पाहिले असतील, म्हसे आडनावाचे लोक सुद्धा आहेत, <laughs> नाही असं नाही. आता मी श्रीलंकेत गेलो होतो, त्या ठिकाणी सुद्धा जुन्या शेतीचे काही त्यांनी अवशेष दाखवले किंवा त्याबद्दलची शिल्प तयार केली. त्या ठिकाणी रेडा हा शेतीसाठी वापरलेला पाहिला. म्हणजे बऱ्याच ठिकाणी पूर्वी रेडा हा शेतीसाठी वापरला जात होता. जेव्हा बैल पुढे वापरला गेला असेल, आधी रेडाच होता. त्यामुळे रेडा हे आपलं कुलचिन्ह होतं. आता कुलचिन्ह पशु आणि कुलचिन्हाची मेजवानी याबद्दल आपण काल माहिती पाहिली होती की एखादा एखाद्या कुलसमूहाचा, एखाद्या शेती शेतकऱ्यांचा समूहाचा रेडा ही कुलचिन्ह असेल तर विशिष्ट वेळेस त्याला कापून खायची पद्धत होती. जसं कामाख्या मंदिर आहे गुवाहाटीला, त्या ठिकाणी रेडे कापण्याची प्रथा आहे. तर रेडे सरसकट कापणी नाही, तर त्याला त्या महिषाचं प्रतीक, म्हसोबाचं प्रतीक म्हणून त्याला कापायचं आणि खायचं. म्हणजे मग त्या फक्त कुलाच्या लोकांनी, ज्या ज्यांचं कुलचिन्ह म्हसोबा आहे त्यांनी ते खायचं. म्हणजे त्यांच्या शरीरात त्या म्हसोबाचं जे दैवती दैवतीकरण आहे किंवा त्याची दैवी शक्ती आहे ती संचार करते, असा एक समज आपल्या पूर्वीच्या लोकांमध्ये होता. अजूनही बऱ्याच ठिकाणी ह्या प्रथा आहेत, पण त्यांना त्यामागचं कारण माहीत नाही. तर अशा तऱ्हेने कुलदैवत जी असते, कुलचिन्ह जी असते, त्याचंच रूपांतर पुढे कुलदैवत झालं. आणि बरीच आडनावं हे कुलचिन्ह वाचक आहे, म्हणजे कुणाचं काय कुलदैवत आहे हे कळण्याकरताच अशा प्रकारची आडनावं ठरली आणि ती अजूनही शिल्लक आहेत. वाघ आडनाव आहे किंवा कुत्र्याशी संबंधित श्वान सुद्धा आडनाव आहे, किंवा मग हरिण हरिणाशी संबंधित आडनाव आहे, चिंचेशी संबंधित आहे, वडाशी संबंधित आहे, नदीशी संबंधित आहे, डोंगर, दऱ्या, खडे, खडक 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 सुद्धा आडनाव आहे, खडके सुद्धा आडनाव आहे. तर अशा तऱ्हेने ह्या आडनावामध्ये त्या कुलचिन्हाचं महत्व असतं, त्याची पूजा, कुलचिन्ह पूजा महत्वाची असते. त्या पूजेच्या प्रकारातून कुलदैवत निर्माण झालं, म्हणजे माणसाने निर्माण केलाय. जसा ईश्वर हा माणसाने निर्माण केला तसं कुलदैवत सुद्धा माणसाने निर्माण केली आहे. पण ही सगळी कुलदैवत शेतीशी संबंधित आहेत. म्हणून मी या गाथा सप्तशतीचा उल्लेख केला आणि थोडंसं आपण बाजूला वळलो तर त्या ठिकाणी प्रियकर आणि प्रेयसी लावण्या आहेत बऱ्याचशा. गाथा सप्तशतीमध्ये शृंगार प्रधान, शृंगार रसप्रधान असं काव्य आहे. त्यात प्रियकर आणि प्रेयसी एका शेताच्या बांधावर झोपले असतात आणि मग ती प्रेयसी म्हणते, ती ती जेव्हा ती डोकं ठेवते आराम करायचा म्हणून, तर ते तिथे गणपती असतो. तर तो गणपती जो आहे त्याच्याबद्दल मग अभ्यासकांनी विचार केला की हा क्षेत्रपाल आहे, म्हणजे शेतीचं रक्षण करणारा. म्हणजे आपण ज्याला दैवत मानतो त्याचं शेताच्या बांधावर पूजास्थान तयार करतो आणि तो शेतीचं रक्षण करेल अशी अपेक्षा करतो. आता कुणापासून पासून करेल? म्हणजे ज्या दुष्ट आत्मे आहेत किंवा दुष्ट शक्ती आहेत, अदृश्य अशा अलौकिक शक्ती आहे, दैवी शक्ती आहे, त्यांच्यापासून रक्षण करेल. आणि जनावरांपासून रक्षण कसं करणार? तो तर ते करू शकत नाही. पण तो असल्यामुळं इतर माणसं त्या ठिकाणी जात नाही, कारण सगळ्यात जास्त भीती शेतीला जनावरांपेक्षा माणसांची असते. म्हणजे एखाद्या ठिकाणी आग्या वेताळ असेल एखाद्या शेतामध्ये, तिथे आसपास कुठे जात नाही. वेताळाची पूजा असेल, पूजास्थान असेल, तिथे कोणी जात नाही. तर हा गाथा सप्तशतीतला जो गणपती आहे तो क्षेत्रपाल होता. म्हणजे पहिला क्षेत्रपाल जो आपल्याला माहीत झाला मराठी भाषेतला तो गणपती आहे. मग हनुमान सुद्धा गणपती आहे. म्हणजे हनुमानाच्या सुद्धा मूर्ती बरेचदा चौरस्त्यावर असतात, शेतीच्या बांधावर सुद्धा असतात, गावाच्या सीमेवर सुद्धा असतात. म्हणून गावात शिरायचं असेल तुम्हाला हनुमानाची परवानगी पहिल्यांदा घ्यावी लागते, त्याचं दर्शन करावं लागतं. नवरदेव जेव्हा जातो नवरीकडे लग्न करायला तेव्हा पहिल्यांदा तो हनुमानापुढे नारळ फोडतो.
आता आम्ही हमीद दलवाई हे मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक होते आणि त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात एक गोष्ट लिहिली आहे की आमच्याकडे कोकणामध्ये म्हणजे मुस्लिम लीगची स्थापना करायची असेल तर हनुमानाच्या पुढे नारळ फोडावा लागतो. आता हनुमान हा तर हिंदूंचं दैवत आहे, मग मुस्लिमांनी कसं मानायचं? पण जे ग्रामदैवत असतं किंवा कुलदैवत असतं त्याला सगळेच लोक मानतात. धर्म ही नंतरची गोष्ट आहे, बाब आहे. धर्माच्या आधी कुलदैवत प्रथा आहे, कुलचिन्ह प्रथा आहे आणि ती सगळ्या जाती आणि धर्मामध्ये असते, त्यात भेदभाव केला जात नाही. म्हणून सगळ्या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रथा परंपरा आहे. म्हणजे कोकणात किंवा गोव्यामध्ये पहिल्यांदा ख्रिस्ती धर्माचा प्रचार झाला तेव्हा तिथल्या लोकांनी, म्हणजे विशेषतः फादर स्टीफन्स हे मोठं नाव आहे, ज्यांनी ज्ञानेश्वरीच्या प्रभावाखाली, म्हणजे तुकारामांच्या आधीची गोष्ट आहे ती, म्हणजे तुकारामांच्या आधी शंभर एक वर्षाचा आधीचा काळ तो आहे फादर स्टीफन्सचा, त्यांनी ख्रिस्त लीलामृत म्हणजे बायबलचं भाषांतर केलं तेव्हा त्या देवचाराची कल्पना मांडली. म्हणजे देवचार हा क्षेत्रपाल आहे. आजही आपण कोकणात गेलात तर दांडेकर नावाचा एक क्षेत्रपाल आहे. मी कोकणात बरेचदा फिरलो आहे, गोव्यात बरेचदा गेलो आहे, तेव्हा मुद्दा मी क्षेत्रपालाची ठिकाणं पाहिली. रवळनाथाची मंदिरं वेगळी आणि वेतोबाची मंदिरं वेगळी, आणि वेतोबा जो असतो किंवा वेताळ जो असतो तो त्याची मंदिरं कमी आहेत. तो मुळात शेताच्या बांध्यावर असतो किंवा जंगलामध्ये कुठेतरी त्याची दगडी मूर्ती असते आणि तो पूर्ण नग्न नग्न असतो, म्हणजे त्याचं लिंग मोठं दाखवण्यात येतं, कारण प्रजोत्पादन त्याच्या पूजेमुळे होतं, त्याच्या उपासनेमुळे होतं असा एक समज आहे. आणि तो हाडाच्या सापळ्याच्या रूपात दाखवला जातो. आणि काही दैवतांचं उदात्तीकरण, उन्नयन झालंय. जसं गणपतीचं उन्नयन झालं, हनुमानाची वेगळ्या कारणाने, रामायणात हनुमान हा खरं म्हणजे मुख्य पात्र आहे, त्यामुळे त्याचं उन्नयन झालं. दक्षिण भारतातलं ते ग्रामदैवत होतं, पण पुढे रामायणात त्याचं त्याचं त्याचा प्रवेश झाला आणि रामाचा सेवक, रामाचा मित्र, सखा वगैरे, संरक्षक अशा अनेक नात्यांनी हनुमान हा प्रसिद्ध झाला, म्हणून त्याला त्याचं उन्नयन उन्नयन झालं. आता हनुमानाचा जो मुलगा आहे, आता हनुमान ब्रह्मचारी आहे असा एक गैरसमज पसरला आहे अनेकांमध्ये, त्यामुळे ब्रह्मचारी असल्यामुळे स्त्रियांना त्याच्या मंदिरात प्रवेश नाही अशी एक समजूत आहे. पण हनुमानाला मुलगा होता असा रामायणाचाच उल्लेख आहे, त्याच्या बायकोचाही उल्लेख आहे. त्याचं नाव मकरध्वज होतं आणि मकरध्वज आपल्याकडे फारसा आपल्याला दिसत नाही. हनुमान दिसतो पण मकरध्वज दिसत नाही. पण अनायासे मी चंद्रपूर जिल्ह्यातला भटाळा या गावात गेलो होतो, वरोरा तालुक्यामध्ये ते गाव आहे, त्या ठिकाणी शिवमंदिर पाहायला गेलो, काही लहान लेणी पाहायला मिळाल्या. तर त्या ठिकाणी गावाच्या शिवार मकरध्वज पाहायला मिळाला. मकरध्वजच्या चार मूर्ती त्या भटाळा गावाच्या चार दिशेला आहे. ते चारही दिशांचं तो रक्षण करतो. राखणदार हे त्याची मुख्य जबाबदारी आहे, म्हणून त्याला क्षेत्रपाळ म्हणतात. म्हणजे जमिनीचं रक्षण करणाऱ्याला क्षेत्रपाळ म्हणतात. आणि ज्या दिशा आहेत, आपण चार दिशा प्रमुख मानतो, पण आठ दिशा आहेत, तशा दहा दिशा आहेत. म्हणून दहा म्हणजे एक वरची दिशा, एक खालची दिशा, आणि मग चार दिशा आहे, मग ईशान्य, वायव्य, आग्नेय या आपल्याला दिशा माहित आहेत. ह्या प्रत्येक दिशेचं पालन करणारे एक असं दैवत आहे, कुलदैवत म्हणा की ग्रामदैवत म्हणा, त्याला दिक्पाल म्हणतात, दिक्पाल. आणि मग त्या ठिकाणी हत्ती असेल त्याला दिग्गज म्हणतात. दिग्गज शब्द आपण मोठ्या व्यक्तीसाठी आज वापरतो, पण मुळात हत्ती हे दिशांचं रक्षण करतात अशी समजूत आहे. काही ठिकाणी नागांच्या मूर्ती असतात. आता श्रीलंकेत मी एका बौद्ध स्तूपावर पाहिलं की नागाच्या मूर्ती होत्या, म्हणजे त्याला दिग्नाग म्हणतात. म्हणजे दिशांचं रक्षण करणारे नाग, दिशांचं रक्षण करणारे हत्ती, दिग्गज, हे सगळे क्षेत्रपाळ या संकल्पनेतून निर्माण झालेली दैवत आहेत. आता ही कुलदैवत कशी झाली, तर ज्या परिसरात जे दैवत प्रमुख असेल आणि विशिष्ट शेती करणाऱ्या वर्गांचं ते दैवत असेल त्याला कुलदैवत म्हणतात. आणि दोन म्हणजे मुलगा आणि मुलगीत लग्न व्हायचं असेल तर तुम्हाला एकाच कुलदैवतांच्या मध्ये लग्न करता येत नाही, ते एका कुळाचे मानले जातात. आता यापूर्वी आपण पाहिलं कुळ या शब्दाचा अर्थ शेतकरी असा होतो आणि कुळवाडी शब्दाचा अर्थ शेतकऱ्यांची वस्ती आणि कुणबी शब्दाचा अर्थ पुढे शेतकरी असाच होतो. तर अशा तऱ्हेने ह्या शेती करणाऱ्या लोकांच्या समूहामध्ये आपसात विवाह संबंध करायचे असतील तर एका कुळामध्ये ते होत नाही, तसेच एका कुलदैवतांमध्ये होत नाही. म्हणजे कुलचिन्ह, कुलदैवत, कुळ या ज्या सगळ्या संकल्पना शेतीशी संबंधित आहे. कारण आपण gotra या शब्दाबद्दल पाहिलं की तो गायीशी संबंधित असल्यामुळे आणि पुढे तो ब्राह्मणांपुरताच सीमित झाला, कारण जेवढे gotra आहेत आपण पाहतो वैदिकांची, ती ब्राह्मणांची आहे आणि बहुतेक गोत्राचे जे प्रमुख आहेत तर ते इराणमधले आहेत. म्हणजे भृगु गोत्राचा सुद्धा प्रमुख जो आहे कश्यप, तो इराणमधला, आणि भृगु लोक सुद्धा हे इराणमधून आले आणि भारतात मग त्यांचा प्रभाव कसा वाढला हा स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे, त्यावर एखादा भाग आपण करू. कारण मगी जे होते तिथले त्यांनाच पुढे भृगु म्हटलं गेलं आणि त्यांचा जो प्रमुख होता नेता त्याला इथे आपल्याकडे भार्गवराम म्हटलं गेलं, परशुराम म्हटलं गेलं. तर अशा प्रकारे हे सगळे लोक gotra या संकल्पनेतली आहेत. gotra ही ब्राह्मणाशी संबंधित संकल्पना आहे. यावर आधारित एक खूप सुंदर ग्रंथ आहे, इंटरनेटवर सध्या तो फ्री अवेलेबल आहे, gotra अँड चरण ब्राह्मणिक इन्स्टिट्यूशन्स. म्हणजे तुम्हाला gotra आणि कुळातला हा फरक कळेल की gotra हा प्रामुख्याने पशुपालन अवस्थेतल्या लोकांशी संबंधित शब्द आहे, विशेषतः गोपालन करणाऱ्याशी संबंधित आहे, आणि कुळ हा शेतकऱ्याशी संबंधित शब्द आहे. तर आपण जेवढ्या या कुलदैवताचा विचार करतो ही कुलदैवत सगळी शेतकरी वर्गातली आहे आणि स्थानिक आहे बरीचशी. काही लोकांची नावं तिकडे नाही आहेत. म्हणजे गुजरातून तुम्ही गेला तर नाकोडा हा तो भैरव आहे. आता भैरव शब्द इथे फार महत्वाचा आहे, ती गोष्ट मी सांगूनच टाकतो भैरव म्हणजे काय. आणि भैरव शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ हा भित्रा असा लावला आहे. पण तसं फोड जर आपण भैरव शब्दाची केली, भय आणि रव, रव म्हणजे आवाज, भय म्हणजे भीती, म्हणजे ज्याचा आवाज भीतीदायक आहे. आता जो राखणदार असेल, चौकीदार असेल किंवा आमच्याकडे सोकारी शब्द आहे, तर त्याचा आवाज तर भारदस्त असला पाहिजे ना, तरच त्याला माणसं घाबरतील, जनावर घाबरतील, पक्षी निघून जातील. तर हा शेतीचा राखणदार असल्यामुळे त्याचा आवाज भीतीदायक आहे असा अर्थ भैरव शब्दाचा आहे. आता ही भैरव रक्षक आहे, म्हणजे कशाचे रक्षक आहे? शेतीचे रक्षक आहे. पुढे त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली गेली, मंदिराचं रक्षण करा, राजवाड्याचं रक्षण करा, स्तूपाचं रक्षण करा. आता श्रीलंकेत मी बऱ्याच ठिकाणी अशा लोक क्षेत्रपालांच्या मूर्ती पाहिल्या आणि त्याचं वर्णन जे श्रीलंकेतल्या पुस्तकातलं आहे ते भैरव असं आहे. वास्तविक ते भैरव शब्द तो जनरल शब्द आहे, म्हणजे आपण आता देवीच्या किंवा शिवाच्या भैरवाचा संबंध जोडतो. बाळ भैरव, काळ भैरव हे शब्द आपल्याला माहित आहे, अनेकांचे ते कुलदैवत असतात. किंवा आपण पंढरपूरच्या मंदिरात विठोबाच्या मंदिराच्या पुढे वैष्णव भैरव आहे. भैरवी संकल्पना शेतीशी संबंधित असल्यामुळे मग वैष्णव संप्रदायाने स्वीकारली, देवीच्या संप्रदायाने शाक्त संप्रदायाने स्वीकारली. योगायोगाने दोन हजार एकोणीस मध्ये आता हा विषय निघाला म्हणून सांगतो, गोव्यामध्ये क्षेत्रपाल दैवतावर शोध निबंध सादर करायची जबाबदारी माझ्याकडे सोपवली होती आणि त्यावर मी शोध निबंध सादर केला होता. विषय असा होता, शक्ती संप्रदाय के क्षेत्रपाल दैवत, क्षेत्रपाल हा दैवत असा शब्द होता, म्हणजे हिंदीत तिथे मला सादर करायचं होतं. मग पुढे मी ते मराठीत रवळनाथ, सांतेरी आणि रवळनाथ या अर्थाने पुढे तो लेख चित्रलेखामध्ये दिला आणि तो हिंदीत पब्लिश झाला नाही. साहित्य अकॅडमीनी ते चर्चासत्र आयोजित केलं. साहित्य अकॅडमी, गोवा सरकार आणि तिथे एक मायथॉलॉजीवर काम करणारी संस्था आहे, त्या संस्थेच्या वतीने तो कार्यक्रम होता. तर तेव्हा मग मी गोव्यातल्या क्षेत्रपाल दैवतावर जास्तीत जास्त लिहिलं. याही वर्षी गड्यांची जत्रा हा जो शोध निबंध त्यांना मी पाठवला, यावर्षी मी गेलो होतो तिथे, एक अशीच चर्चासत्र होतं, राष्ट्रीय चर्चासत्र. ते प्रामुख्याने गोव्यातल्या ज्या प्रथा परंपरा आहे, अद्भुत परंपरा आहे, अलौकिक परंपरा आहे, इंटॅन्जिबल ट्रेडिशन्स वगैरे शब्द त्यांनी वापरला. तर त्यात मी गड्याची जत्रा म्हणजे या भूताटकीचा जो प्रकार आहे त्याच्याशी संबंधित मी शोधनिबंध सादर केला. ती पूर्वज पूजा कशी आहे हे सिद्ध केलं. तर त्यांनी तो लेख मागितला, आता तो पब्लिश होईल या महिन्यात. आता माझं जे पुस्तक येत आहे मिथक साहित्य आणि संस्कृती, त्याच्यामध्ये तो लेख आम्ही टाकलेला आहे. त्याच्यामध्ये क्षेत्रपाल संकल्पनांचा थोडक्यात परिचय करून दिला आहे. तर मुळात ही कुलदैवत जी आहे, ज्याला आपण कुलदैवत म्हणतो, ती शेतीशी संबंधित आहे. आता गोव्यातलं तर मी सांगितलं, पण श्रीलंकेत सुद्धा अशा तऱ्हेची क्षेत्रपाल दैवत आहेत आणि स्तूपाच्या बाहेर ती ठेवली आहेत. काही ठिकाणी नाग आहेत, काही ठिकाणी नागफणा असलेला मानवी मूर्ती आहे आणि त्याला त्यांनी भैरवच म्हटलं आहे. गंमत म्हणजे म्हणजे त्याही लोकांचं ते ग्रामदैवत होतं, स्थानिक लोकांचे. कदाचित भारतातून जे लोक श्रीलंकेत गेले त्यांनी इथली संस्कृती तिथे नेली आणि श्रीलंका आणि भारतातल्या संस्कृतीमध्ये खूप मोठा फरक नाही. वांशिकदृष्ट्या तर आपण सारखेच आहोत, भाषाही थोडीफार तमिळशी निगडीत ती भाषा आहे, पण महत्वाचं म्हणजे ही कुलदैवत संकल्पना सुद्धा गोव्यामध्ये गेली आणि गोव्यामध्ये कलानिया नावाचा जो भाग आहे तो पूर्ण नागपूजकांचा संप्रदाय त्या ठिकाणी आहे. तिथे मोठ्या प्रमाणात भैरव आहेत आणि विशेषतः ज्याला यक्ष म्हणतात अशा यक्षांच्या प्रतिमा आहेत, त्यावर स्वतंत्रपणे एक भाग पाहू. आता फक्त या ठिकाणी जे कुलदैवतावर विवेचन करायचं होतं ते मला वाटते पुरेसं आहे. एवढी माहिती आज पुरेशी होईल, जास्त काही माहिती आपण घेऊ नये. यातला काही भाग राहिला असेल तर पुढल्या भागात केव्हा तरी घेऊ. तर इथे मी थांबतो. धन्यवाद.